हॅलो फ्रेंड्स, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत एक मराठी मूवी बघायला, Dashavatar. या मूवीचं खूप क्रेज आहे सध्या, रेटिंग्स पण खूप छान आहेत मूवीला भेटलेत. तर आज फॅमिलीसोबत जायचा प्लॅन बनवला आहे. वडाळ्याचं आयमॅक्स थिएटर भरपूर जागेवर बघितलं, पण सर्व शो बऱ्यापैकी फुल होते. सो आज वडाळामध्ये भेटलेलं आहे आयमॅक्समध्ये, मिराज आयमॅक्स. ॲक्च्युली आता नाव चेंज झालं, अगोदर आयमॅक्स थिएटर होतं, आता मिराज आयमॅक्स असं I think so झालं. सो let see, बघूया कसा आहे मराठी मूवी. खूप टायमानंतर ॲक्च्युली एक चांगला मराठी मूवी बघण्यामध्ये आला. सो एकदा जाऊन चेक करूया, रिव्ह्यूज तुम्हाला सांगतो नंतर कसा मूवी होता, मूवीमध्ये काय होतं काय नव्हतं, आणि थिएटरमध्ये बघण्यालायक मूवी आहे का नाही ते सांगतो तुम्हाला मी. ओके, भेटू नंतर, चलो बाय.
अजमेर आहे.
पहिला कुठला मूवी बघितलेला इकडे?
क्रिश की काहीतरी बघितलेला ना?
कृष्ण आहे, लहानपणी बघितलं, सुपर किड्स. बापरे बाप.
मला आठवत नाही. क्रिश पण बघितलेला आठवतो इथे. क्रिश इकडेच बघितलेला होता वाटतं.
आपण पोचलो आहोत आता मिराज सिनेमा वडाळा आतमध्ये. पूर्ण रिनोव्हेट केलं आता.
अगोदरपेक्षा खूप काही गोष्टी चेंजेस झालेल्या आहेत.
चला ना आता.
चला,
इकडे कोर्टमध्ये फोटो काढला होता. परत तर काय सुटताना बाहेर डायरेक्ट आउटला असतं ना.
इथूनच येणार ना बाहेर.
नाही.
येस, तर हे आमचे जॉली एल एल बी,
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
घरचे न्यायाधीश, जज, आजचे जज. ऑर्डर ऑर्डर करा.
Order order order.
कसं वाटतंय जज झालात?
खूप छान वाटतंय. आता संविधानचा मी अभ्यास केलेला आहे आणि आता संविधान हे देशाचे रक्षण आहे आणि संविधानप्रमाणेच पूर्ण देश चालला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, आणि दोन हे लढतात आहेत, त्यांचं काय करायचं?
जे आहेत ते आपल्या केससाठी आले होते आणि आपण त्यांना चांगल्या प्रकारे न्याय दिलेला आहे आणि अशीच न्याय प्रणाली चांगली राहिली पाहिजे आणि प्रेमळ राहिली पाहिजे असे मी सगळ्यांना सांगतो. ए चला.
इकडे बघ मामाकडे. ह्याला ह्याला हा इकडे चिटकून जा आणि इकडे हात घाल तुला. हा अमर, हा बघ मामाकडे बघ.
फोटोशूट चालू आहे.
Yes, smile.
घाबरले थोडेफार. इकडे बा पिल्लू. हा, वा वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. चलो चलो, मूवी मिस होईल नाही तर. इंटिरियर खूप क्लासिक बनवलं ह्या वेळेला, बऱ्यापैकी इन्व्हेस्ट केलेले आहेत. हे नवीन फूड कोर्ट झाले आता या साईडला, शेफ्स कॉर्नर, आयमॅक्स आणि वरचं फ्लोअर आयमॅक्समध्ये. काय बिल्लू?
So nice bubble. Wow, so nice.
काय वन का नाही काय माहिती. वन एटी टू आहे रे.
पप्पा कुठे आहेत? आत्ताच शो संपला, Dashavatar बघितला. खूप मस्त मूवी आहे. मराठी फिल्म इंडस्ट्रीमध्ये एखादा बऱ्याच टाईम नंतर आता चांगला मूवी आला आहे. मस्ट वॉच मूवी आहे. थिएटर्समध्ये बघूनच एक चांगला एक्सपिरियन्स भेटेल. आणि येस, फॅमिली पॅक मूवी आहे, full to drama drama movie म्हणता येणार आहे. आणि येस, फिल्म इंडस्ट्रीमध्ये I think so याच्यापेक्षा असा ड्रामॅटिक मूवी अजून तरी मी नाही बघितलं. मीन्स लेटेस्टमध्ये, जुन्यामध्ये तर प्रश्नच नाही, याच्यापेक्षा चांगले आहेत. आणि आपण काही म्हणजे असं वाईट नाही आहे, आपण चांगलंच आहे, बट एक चांगला प्रयत्न केला पूर्ण एक न्यू काहीतरी हे करायचा. तो येस, आता आपण विचारूया कसा वाटलं ते एकदा.
वाटला Dashavatar मूवी आम्ही आज बघितला सगळे फॅमिलीनी आणि आम्हाला खूपच छान वाटला. आणि त्याच्यामध्ये जो बोध दिला की संरक्षण, जंगलाचं संरक्षण, त्याचप्रमाणे आपल्या पर्यावरणाचं देखील संरक्षण केलं पाहिजे. पर्यावरण जपणं हे आपलं काम आहे आणि त्याचप्रमाणे विकासाबरोबर पर्यावरण अत्यावश्यक आहे, कारण पर्यावरणामुळे पाऊस, ऊन, वारा, पाऊस हे तिन्ही ऋतू जाणवतात ते पर्यावरणामुळे. आणि त्यामुळे पर्यावरणाचं रक्षण करणं हे देखील आपलं खूपच महत्त्वाचं काम आहे. त्याच्यातून ह्या मूवीमधून त्यांनी ते सिद्ध केलेलं आहे. त्याचप्रमाणे जन, जंगल आणि देवता या चौघांचं देखील साम्य त्यांनी एकाच पिक्चरमध्ये आढळून आणलं आहे आणि मानवतेचा जो वसा जपलेला आहे त्याबद्दल ही मूवी केल्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो आणि खूप मूवी छान आहे, सगळ्यांनी बघा. धन्यवाद.
ॲक्टर्स कसे वाटले? सगळ्यात एवढा जुन्या ॲक्टरने एवढं काम केलं,
खूप ॲक्टर आपले जुने आहेत, त्यांनी एकदम उत्तम प्रकारे जो रोल घेतला आहे आणि Dilip Prabhavalkar यांनी जो रोल केला आहे तो खूपच महत्त्वाचा, खूप म्हणजे खूपच.
Dilip Prabhavalkar.
आणि त्यांच्यामध्ये एवढी जी एनर्जी आहे खरोखर देवकृपेने खरोखर त्यांच्यामध्ये एनर्जी आहे, त्यांनी ती साध्य केली आपल्या सगळ्या प्रेक्षकांसमोर आणि खूप चांगला प्रतिसाद त्यांनी दिला आणि ॲक्टिंग देखील अप्रतिम, अप्रतिम म्हणजे अप्रतिम आहे त्याच्यातून साध्य केलेली. आणि दिग्दर्शन, प्रोडक्शन, बाकी सगळं all the best. Thank you.
<laughs>
नको नको.
नको नको, पडशील पडशील. हे हे बघ का, खूप सुंदर मूवी आहे आणि तुम्ही खरंच बघायला जा हा मूवी.
कसा वाटला मूवी? मराठी मूवी, कोकणा साईडली बाजू दाखवले.
कोकण, येस, कोकण साईडचा पूर्ण मूवी आहे. दशावतार, दशावतारामधला अवतारही ह्याच्यामध्ये आहे. सो माझ्या मते टेन ऑन टेन हा पिक्चर आहे.
हम्म.
प्लीज बघायला जा, खूप सुंदर मूवी आहे.
हम्म. तर येस, असे काही फॅमिली रिव्ह्यूज भेटलेत मूवीचे, मूवीसाठी.
दशावतार.
ॲक्च्युली ॲक्च्युली बघायला गेलं तर असं खूप चांगला मूवी आहे, कारण की मूवीमध्ये कोकण साईडची एक लोककला जी खूप प्रसिद्ध आहे, दशावतार ज्याला म्हणतात, ते एक साईडने दाखवण्याचा खूप चांगला प्रयत्न केला आणि पूर्ण एक जुना वारसा याच्यामध्ये असा आपल्याला जपताना असा आपण बघतो. उत्तम प्रकारे सादरीकरण केलं पिक्चरमध्ये आणि याच्यामध्ये म्हणजे असे कुठे जुन्या परंपरेला ठेस नाही लागणार याच्या या गोष्टीचं एक खूप लक्ष याच्या मूवीमध्ये दिलं. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या मीन्स आम्ही आम्ही खूप स्वतः कोकणातले, तर त्या गोष्टी बघून मीन्स आपली लोककला एका मोठ्या पडद्यावर बघताना आम्हालाही खूप बरं वाटलं. येस, मस्ट गो मूवी, नक्की बघा थिएटर्समध्ये आपल्या फॅमिलीसोबत. आणि येस, फॅन्टास्टिक मूवी. सो आजसाठी एवढंच, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.